यावर्षीचा उन्हाळा पुन्हा एकदा कडक उन्हाळा म्हणून घोषित होतोय. आज एप्रिलची पंचवीस तारीख आहे. केज शहरामध्ये पाणी पुरवठा काही भागात तर होतच नाही, काही भागामध्ये पंधरा दिवसाला पाणी पुरवठा होता असं सांगितलं जात आहे, तर काही भागामध्ये एक दिवसाआडही होतोय असं सांगितलं जातं. हा आता हा अनियमितपणा का आहे याचा शोध घ्यावा लागेल, तो आपण नंतर घेऊया, नेमकं काय कारण आहे यामागं. परंतु मला आज आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आणून द्यायची ती ही आहे की धनेगावचा पाणी पुरवठा आता जो जो धनेगावमध्ये पाणी साठा आहे नऊ टक्क्यावर आलाय, फक्त नऊ टक्क्यावर. अशा वेळी आता धनेगावच्या पाणी पुरवठ्यानंतर या ठिकाणी केज शहरात जो पाणी पुरवठा येतोय, आपल्याला माहिती आहे की जी पाण्याची टाकी आहे, फिल्टर आहे आपलं, तिथून गावापर्यंत पाणी पुरवठा होताना हा मागं जसे असे वॉल आहेत आपण बघू शकता, हे पाणी या ठिकाणी जो वॉल बघताय आपण, या वॉल सारखे जवळजवळ तीन चार वॉल आणि धारूर रोडला बी एक असा वॉल आहे. ठीक आहे, धारूर रोडचा हा धारूरकडे जाणाऱ्या पाण्याचा किंवा तिथं होणाऱ्या पुरवठ्याचा तो भाग आहे, परंतु केज शहरात येणारे असे काही वॉल आहेत. आमचं म्हणणं आहे, आपण बघू शकता हा पाणी पुरवठा किती मोठ्या प्रमाणात फ्लो वाया चाललेला आहे. जवळजवळ दररोज हजारो लिटर पाणी असं वाया जातंय आणि अशी याची जर पूर्णपणे आपण ही घेतली तर माझ्या माहितीप्रमाणे एक ते दोन ते तीन दिवसामध्ये लाखो लिटर पाणी वॉलच्या माध्यमातून वाया जाते. आमचा एक प्रश्न आहे, सगळं केज शहर, केजचं प्रशासन, नगरपंचायत प्रशासन हे सगळं पाहत आहे खुलेआम. गेले कित्येक वर्षापासून आम्ही पाहतो हे. धारूर रोडला बी असाच एक वॉल आहे, तिथलंही पाणी वाया जात आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, आम्हाला एवढे डोके नाहीत का? का आम्हाला दिसत नाहीये? याला फार मोठं हुशार असण्याचं कारण नाहीये, फार बुद्धी लावायचं काम नाहीये. हे वाया जाणारं पाणी एखादा हौद बांधून किंवा इतर सोर्सेस माध्यमातून ते पुन्हा लोकांच्या उपयोगात कसं आणता येईल हे नगरपंचायत विचार करू शकणार नाही का? का यालाही कुणाचं तरी राजकारण चाललंय, यालाही विरोधच लागतंय? काही असं चुका दाखवल्या की लगेच प्रशासन म्हणा, लोकप्रतिनिधी लगेच म्हणतात आमच्या चुका दाखवल्या जातात, राजकारण होतंय. आता याच्यात कसलं राजकारण आहे सांगावं कोणीतरी. हे जा वाया जाणारं पाणी जर वापर करण्यासाठी योग्य असेल, याच्यासाठी काहीतरी प्रबंध केला जाऊ शकत असेल तर आपण केला पाहिजे. यालाच तर विकास म्हणायचंय. अशा गोष्टी ज्याच्यापासून लोकांना काहीतरी फायदा होऊ शकेल, वाया जाणाऱ्या गोष्टीपासून लोकांचा फायदा होईल, याकडे काही काम करणंही केज नगरपंचायतचं गरज आहे. आपण बघतोय या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी वाया चाललेलं आहे. आमची केज नगर प्रशासनाला विनंती आहे, नगरपंचायत प्रशासनाला, हे वाया जाणारं पाणी जे टाकीपासून गावापर्यंत आलेल्या वेगवेगळ्या वॉलच्या माध्यमातून चाललेलं आहे, कृपया याचा योग्य बंदोबस्त करून हे पाणी लोकांच्या पुन्हा वापरात जाईल याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील.
आपण जवळजवळ जर पाहिलं तर हा पाणी पुरवठा खूप मोठा फ्लो आहे. आपण बघू शकता हे दिवस रात्र एवढ्या प्रमाणात जवळजवळ कधी कधी वीस ते बावीस तास पाणी पुरवठा याच प्रमाणात या ठिकाणी होताना दिसतोय. खूप मोठा फ्लो आहे हा. आणि हा इतका मोठा पाणी पुरवठा जर दिवस रात्र होत असेल तर सांगा केजच्या किती घरातील गरजा याच्यातून पूर्ण होऊ शकल्या असत्या. परंतु हे असं होत नाहीये. गरज पडली तर केज नगरपंचायतनं एखादं टँकर याला लावलं, भरून ठेवलं आणि तेच जर काही भागामध्ये फिरवलं तर त्याचाही उपयोग होऊ शकतो. फक्त कारणं सांगून किंवा काहीतरी समस्या मांडून प्रश्न सुटत नसतात. अशा ज्या गोष्टी दिसतात त्याकडेही केजच्या लोकप्रतिनिधींचं, प्रशासनाचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आपण बघू शकताय किती मोठ्या प्रमाणात हे फ्लो, हे पाणी दिवस रात्र, विशेष म्हणजे आम्ही कित्येक जवळजवळ गेली दोन तीन वर्षापासून आम्ही हे पाहतोय, अनेक दिवसापासून पाहतोय, खरं तर दोन तीन वर्षापेक्षा अधिक काळापासून. आता लोक म्हणतील की किंवा प्रशासन म्हणेल हे वॉलचं आहे, हे काढावंच लागतं, परंतु काही आपण जर विचारपूर्वक काही कामं केली तर हेच पाणी आपल्याला बाहेर पडणारं पाणी वापरात कसं आणता येईल याचा विचार करावा, हे आमचं म्हणणं आहे. प्रश्न हा आहे, फक्त आजचा मुद्दाच हा आहे, हे वाया जाणारं पाणी हे कुठंतरी आम्हाला अडवून किंवा त्याचा योग्य माध्यमातून वापर करून ते लोकांसाठी पुन्हा वापरात जाईल याच्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे.